नमस्कार, मी Narendra Patil. आपण बघताय Rashtrawadi News. 50 वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी भरविला पुन्हा सातवीचा वर्ग. बदनापूर तालुक्यातील डावरगावच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत सातवीचा वर्ग सुरू होऊन 50 वर्षे पूर्ण झाली. गावात सातवीचा वर्ग पहिल्यांदा सुरू झाल्याच्या घटनेस 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने त्यावेळच्या सातवीच्या पहिल्या तुकडीच्या माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात शाळेत सुवर्णमहोत्सव साजरा केला. कार्यक्रमात शेतकरी कन्या 1974मध्ये या शाळेतून सातवी उत्तीर्ण झालेल्या सर्व 5 शेतकरी कन्या सहकुटुंब या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या. मुख्याध्यापक Koli sir, Pawar sir, Pathade madam, Tambe sir, Dhayde sir, Sulane sir, Thorat sir यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत घेतली. मुकुंद डॉक्टर कारभारी खरात, मुकुंद खरात, सय्यद अयूब, पद्माबाई जाधव, गोपीनाथ खरात यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आम्हाला कपडे नव्हते, आम्हाला दप्तर नव्हते, हा आम्हाला काही नव्हतं. पण आम्ही कसं तरी आता सध्या बी मी तुमच्यापेक्षा जास्त शेत घेतोय मला, असं आमच्या निमरे सरांना आम्हाला शिकवलं. हा. आमचे भुजंग सर, आमचे कायदे सर, सिल्वर सर म्हणलं डोळ्यात पाणीच सध्या बी असे आमचे सर होते. आणि तुम्ही तसं या सरच्या हाताखाली तसं वागा, तुमचे कामं तसे करून घ्या, त्याच्या आज्ञात राहा, त्यांना जे सांगितलं तसं तुम्ही ऐका, बाहेर नका पाहू. तुम्ही ऐका, तसं तुम्ही करा. आता आणि डॉक्टर साहेबांना आमची म्हातारपणात भेट घालून दिली. बरं झालं. इतकं बोलून.
मुद्दाम कोणाचं नाव घेऊन वेळ घालवत नाही. कोणाचं नाव विसरलं तर परत आणखी प्रॉब्लेम होतात. या ठिकाणी बोलायला मला बोलवलेलं आहे. 50 वर्षानंतर बहुतेक शाळेमध्ये सविस्तर बोलावं अशी इच्छा होती, परंतु किती मिनिटं बोलू?